आणि आता बातमी आहे साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. Pune महानगरपालिका कार्यालयातील कामकुचार कर्मचाऱ्यांना आता आयुक्तांनी दट्ट्या दिलाय. कार्यालयीन वेळेत काटेकोरपणे पालन करण्याबाबत महापालिकेने पत्र देखील जारी केलंय. सामने अधिकाऱ्यांच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेबद्दल रियालिटी चेक केला होता. यावेळी कर्मचारी कार्यालयीन वेळेत पोहोचत नसल्याचं देखील उघड झालं होतं. या संदर्भात अधिक माहिती देतात अक्षय बडवे. अक्षय, आपण बघतोय साम टीव्हीचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतोय. कम-, कर-, कामकुचार कर्मचाऱ्यांना आता दट्ट्या दिलाय, काय अधिकची माहिती?
निश्चितपणे काही दिवसांपूर्वी साम टीव्हीने महापालिकेतल्या अधिकाऱ्यांच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेसंदर्भात रिअॅलिटी चेक केला असताना धक्कादायक माहिती समोर आली होती की अनेक अधिकारी जे आहेत ते वेळेचं पालन न करतायत. त्या पार्श्वभूमीवर आता महापालिका आयुक्त असतील किंवा अतिरिक्त आयुक्त असतील यांनी थेट विभाग प्रमुखांना नोटीस जारी केली आहे आणि असे कामचुकार असतील कोणी अधिकारी तर त्यांच्यावर देखील कारवाईचा बडगा उगारा असे आदेश जे आहेत त्या नोटीसमध्ये जारी केलेले आहेत. त्यामुळे सामच्या रियालिटीच्या चेकच्या नंतर महापालिका खडबडून जागी झाली आपल्याला असं म्हणावं लागेल.
नक्कीच अक्षय, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.